नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावावरून मुंबईला आल्यानंतर आता चार पाच दिवस झालेत. आज रविवार आहे. तर मुंबईला दर पावसाळी एक society picnic निघते. जवळपासच आपण जातो. म्हणजे इकडे एक ईस्टला गाव आहे, तर त्या गावातील आपला मित्र आहे, तर त्यामुळं हा पर्यटन स्थळ वगैरे नाही, पण त्या गावाच्या एका नदीवरती आपण जातो आणि एन्जॉय करत असतो. तर आज सर्व सोसायटीमधली फॅमिली निघालो आहे पावसाळी पिकनिक सोसायटीची. तर तयारी वगैरे कालपासूनच सुरू झाली आहे. साधारण मला वाटतं चाळीस पन्नास जण तरी आहोत. इकडे ही सगळी तयारी सुरू आहे. हे बघा, हे इकडे हे सर्व पब्लिक. आणि मेन आपल्याकडे काय आहे, एक गाडी आहे, दोन गाडी आहे, एक टेम्पो आहे आणि विकासची पण गाडी आहे. तिकडे एक गाडी आहे. म्हणजे चार मोठ्या गाड्या आणि बाईक किती काढायच्या त्या काढायच्या आहेत, बघूया, ते काय माहिती नाही. सामान इकडे सगळं लोड केलेलं आहे टेम्पोमध्ये. हां, हे हे जॅकेट पण आणलेले आहेत खास.
भाई, मेरे लिए लो, ये लो, बांधो मेरा bike.
हां, आणि आमचे organiser Vishal.
Thank you, thank you.
आणि इकडे सावंत भाऊ सगळं प्लॅनिंग बघणार आहे. आणि ही आमची सगळी टीम. अजून प्लॅनिंगच सुरू आहे, कोण कुठून जातोय, कसा जातोय. हाय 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 करा, हाय हाय करा. चला तयारी झाले, निघूया. अवनी हाय, कुठे चाललीस? चाललीस कुठे?
पाण्यात,
कुठल्या पाण्यात? गावी चाललोय.
नदीला, नदीवर नदीवर.
हां, गावच्या नदीवर. चला. हां
व्हिडिओ बरोबर बोलायला येते.
चल बाय, चल बाय. चला वराड निघालाय फिरायला. बाय बाय, पॉइंटवर भेटा डायरेक्ट.
चला बाय.
चला बाय. ए बाय the way, आमचे आजचे ड्रायव्हर यांचीच गाडी आहे ना. चल चल चल, चौकात चला, स्पॉटवर भेटा सर्वजण. चला स्पॉट पे आराम.
चला. कुठं बसतो तिकडे ना?
हे मी याच्यासोबत जातो, योगासोबत.
कुठे?
चलो स्पॉटवर भेटूया डायरेक्ट.
आता चालू डायरेक्ट.
सावकाश सावकाश या. चला, सगळ्यांची एक्साइटमेंट जोरात आहे. बाकी मयुरी, अवनी वगैरे सगळे इकडे आहेत.
नंतर अविनाश आता येणार आहे.
हाय
हाय
हाय,
हाय करा, हाय, हॅलो, हाय कर.
ओय मयुरी हाय. चला
चला.
आहे ना, जागा होईल ना अंदर मला? ठीक आहे, चला निघूया. सकाळचे नऊ वाजलेत, आपल्याला दहा वगैरे वाजतील पोचता पोचता.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
बऱ्याच दिवसानंतर असं मुंबईमध्ये बाहेर पिकनिकला चाललो आहे. हा इकडे विशाल आहे, विशाल इकडे निकेत, योग्या, तीनच गाड्या काढल्यात ना? हां, एक समीर आहे, समीर. चार गाड्या छोट्या आणि चार गाड्या मोठ्या. नालासोपारावरून आपण निघालो आता ईस्टला जायचं आपल्याला, विरार ईस्टला जायचं आहे. वज्रेश्वरी जो पट्टा आहे त्या पट्ट्याला ॲक्च्युली आपल्याला जायचं आहे. तर हा जो नालासोपारा ते मुंबई गुजरात हायवे हा जो रोड आहे ना सध्या खराब आहे यावर्षी, तो काय खतरनाक आहे. तर गाड्या इकडनं जर चालवतं जरा सावकाश चालवा. हे बघा खड्डे भरपूर आहेत. पाऊस मगाशी जस्ट पडून गेला निघायच्या अगोदर, सगळा चिखल चिखल झाला आहे. चला आलेला आहे मुंबई गोवा हायवेच्या इथे आणि इथे जरा जास्तच खतरनाक रस्ता आहे, समजत पण नाही केवढे खड्डे आहेत. असो, आपल्याला शिरसाड फाट्याच्या इथे जायचं आहे आणि तिथून राईट मारून मग आतमध्ये आतमध्ये जायचं आहे. आज रविवार आहे आणि जाम आहे रोड.
हा, इथे रस्ता बारीक केलाय ना, रस्ता खराब आहे.
हां, काम चालू आहे काय? चला शिरसाड फाट्यावरून आपण आतमध्ये आलो आहे. तर हा रोड सरळ वज्रेश्वरीला जातो,
भिवंडीला जातो, आंबाडीला पण जातो,
भिवंडीला पण जातो ना, आंबाडीला पण जातो,
नाशिकला पण जातो.
नाशिकला पण जातो. हा इकडे बेक आहे. कुठे गेला अजित आणि कुठे आहेत? पाठी आहे. आता आपण मुंबई गुजरात हायवे सोडला आणि आतमध्ये वज्रेश्वरीच्या दिशेने निघालो. ही बघा आंबाडीला बस आहेत, गावाकडची लालपरी. बरं वाटतं जरा असे गाडी वगैरे बघितले की. चला सर्व गाड्या आल्यात. आपल्या इकडे टेम्पो पण आला आहे आणि इकडे ही गाडी पण आली आहे. अजित फक्त बॅलन्स आहे, तो अजित कुठे आहे काय माहिती. चला बघूया, अजित येईल तेव्हा येईल. वज्रेश्वरीला जाताना आहे ना इथे हा मांडवी एरिया, तर इथे हा गुरुवार बाजार असतो. पावसाळ्यातून असतो काय?
असं असतो हे दर गुरुवारी.
हां ओके, गुरुवारचा असतो. आता ॲक्च्युली आजूबाजूला आपण इकडे आणि इथे खास म्हणजे ही गावठी कोंबडी, गावठी कोंबडी भरपूर भेटतात इकडे. गावठी कोंबडीसाठी हा खास बाजार, मांडवीचा गुरुवार बाजार. चलो चलो. तर हा ॲक्च्युली पारूळ फाटा, हा सरळ गेला तर वज्रेश्वरी या बाजूला, आणि हा रोड गेला आतमध्ये गावामध्ये, पलीपाडी आपल्याला गावात जायचं तिकडे. तर इकडे अमित आला आहे. बाकी आता विकास आणि अजित आहेत तेच फक्त आम्हाला गाडीत दिसले नाही आहेत, पाठीपुढे आहेत कुठेतरी. चला आहे अजित आहे, पाठी आहे अजित, इथेच आहे ना पाठी, थांबतो. हो हो.
ए बोला डमरू बजाय द्या, ए बोला डमरू बजाय द्या.
चला मंडळी, तर आपण साधारण हा विरार ईस्टचा पट्टा आहे, तर तिकडे एका नदीवरती आलो आहे, गावामध्ये आलो आहे. आणि आल्या आल्या इकडे नाश्त्यामध्ये आहे समोसा पाव. समोसा पावची मजा घेऊया. हे मानसी पण आहे.
या समोसा पाव खायला.
हां, आणि इकडे हा स्पॉट इकडे आहे, दाखवतो तुम्हाला. पहिलं तर इकडे सगळेजण आहे ना.
मस्त आहे, मस्त आहे.
पाणी क्लीन आहे का?
हो छान आहे.
आहे ना, पाऊस नाही पडल्यामुळे पाणी क्लीन असेल.
पडेल ना आता.
हां होय ना, एक्झॅक्ट दाखवतो तुम्हाला आपण कुठे आलो आहे. हे बघा, तर हा तो स्पॉट आहे. हा बघा, मस्त स्पॉट आहे. गावाकडचे स्पॉट असतात तसे. हा ॲक्च्युली बंधारा आहे बांधलेला. त्या बंधाऱ्यावरती कसं माहिती आहे, निवांत इकडे पाणी कमी आहे, म्हणजे लहान मुलांसाठी वगैरे इकडे. आणि या बाजूला इकडे थोडंसं खोल आहे, म्हणजे एक पुरुषपेक्षा इथे थोडं जास्त आहे, तिकडे कमी कमी होत जातं. आणि इथलं झाड तुटलं, जे झाड होतं चांगलं मजबूत झाड होतं, ते तुटलं वाटतं. त्याचा बुंदा तिकडे आहे बघा, दलदल आलं आहे. फक्त इकडे कसं आहे, ह्याच्यावरून सावकाश चालावं लागतं. तर नाश्ता वगैरे करूया आणि मग हाय. हम्म, चला या नाश्ता करायला या. वडा समोसा पाव खाऊया. हम्म, समोसा समोसा का मजा लो.
या समोसा पाव खायला.
हम्म, चहा चा हे काय चा चाय की काय?
चाय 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 की काय?
चहावाले कुठे? चहावाले चहा चाय द्या, चाय.
चाय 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 गरम चाय चाय गरम चाय गरम चाय.
हा इकडे चंद चंदूभाऊने नाश्त्याचं डिपार्टमेंट सांभाळलं आहे. वडापाव नाही, समोसा समोसा.
समोसा वाला
हा चहा द्या, चहा द्या, चहा पार्सल.
चाय चाय.
मस्त असा स्पॉट आहे. ॲक्च्युली इथे हा कटडा तरी पण तुटला आहे, नाही तर गेल्या वर्षी कसं इकडे आहे ना पाणी होतं, हे थोडंसं ढोपरभर पाणी होतं. तिकडे लहान पोरं आणि लेडीज वगैरे मजा करायची. आता तो कटडा तुटल्यामुळं इकडचं पाणी कमी झालं आहे आणि इकडे आहे पाणी पाहिजे तेवढं. इथे पाणी खोल आहे थोडंसं, वरच्या पट्ट्याला पाणी कमी कमी होत जातं.
दाखव पाणी किती खोल आहे.
आहे ना, इथे खोल आहे ना?
इथे नाही, इथे हा एवढाच आहे.
हा तर एवढंच आहे.
अरे इथे खड्डा आहे फक्त. अरे इथे आहे.
केवढा आहे? हा इकडे खोल आहे. या पट्ट्याला कमी आहे.
हा
इकडे इकडे चाल, इकडे या बाजूला चाल. तर
ते सोडू नको, पकडतो ते.
अवनी पण इकडे मजा करते. अवनीला ट्यूब आणलेली आहे मजा करायला. जाईल जाईल ते.
जब तेर तेर की जाएगा.
हां, वन टू थ्री चाल. अमित आणि निकेत चाललेत. <laughs> हा इथेच राहिला.
झाला.
एक नंबर, एक नंबर.
निकेत तू परत ये, असा बोल तू वापस आया उधर.
नाही, पहिलं लवकर कोण येईल त्याचा नंबर होता. आपल्या मित्रपरिवारांसोबत, फॅमिलीसोबत असं जेव्हा एखाद्या ठिकाणी येतो ना, एका दिवस मोकळा वेळ असतो, सर्वजण मजा करतात. या बाजूला इकडे थोडंसं डीप असल्यामुळं त्या बाजूने आणि वरच्या बाजूला तिकडे पाणी कमी आहे, तर सर्वजण <laughs> तिकडे आहेत आणि मस्त स्पॉट आहे. वर्षातून एखादा दिवस तरी असा असावा जो सोसायटीसोबत किंवा फॅमिलीसोबत आपण एन्जॉय केला पाहिजे. गावच्या मित्रांसोबत तर बराच आपण फिरतो. मुंबईला ही ट्रिप मला वाटतं वर्षातून एकदाच होते. मुंबईच्या ज्या पार्ट्या होत्या, ज्या पिकनिक होते, त्याचा मेन माणूस हा अरेंजमेंट करणारा. आज शाबाश, होऊन जाऊ दे कडक. तर इकडे एन्जॉय सुरू आहे सर्वांचा पाण्यामध्ये. अवनी कुठे आहे? हा हाय चल. हा ये थांब,
पाय मार, पाय मार.
शाबाश.
इधर बहुत गहरा है इधर.
नहीं उधर कुछ नहीं,
उत- इतना नहीं है इधर, इतना नहीं है.
ये साइड से जाओ जी, बिंदास, कुछ नहीं है. का तास झाला आहे. आता सगळेजण इकडे आहेत ना, उड्या मारून पोहून वगैरे सगळे आराम करतायत. आता इकडे ना कट्ट्यावरती निवांत बसलेत. हा एक असा वेळ असतो ना जेव्हा सर्वजण एकत्र असतात, मजा मस्ती चालू असते. आता थोडा वेळ ही मजा मस्ती चालणार, त्याच्यानंतर जेवण आणलेलं आहे. सकाळचा नाश्ता तर झाला आहे, जेवण पण आणलेलं आहे. व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, सगळं आहे. फक्त अशा ठिकाणी येत आहे, कुठेही जा, तुमच्या गावी जावा, कुठे पर्यटन स्थळी जावा किंवा दुसऱ्याच्या गावी जावा, तेव्हा फक्त आहे ना कचरा करू नका. पण आहे ना कचऱ्यासाठी पण बॅग आणले सेपरेट. मग इथं सकाळची चहाचे कप्स वगैरे आहेत किंवा डिश वगैरे आहे, सगळं आपण त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर ही काळजी घेणं खास गरजेची आहे. तर अजून थोडा वेळ मजा करू, थोडा वेळ बसतायत काही जण इकडे मजा करतायत, पण मजा चालू आहे. तर थोडा वेळ मजा करू आणि त्याच्यानंतर मग जेवूया. पाणी वा किती मस्त आहे, गावाकडचा फील. आणि इकडे हा पूर्ण डोंगर आहेत या बाजूला. हाय करताय, आम्ही पोहतोय, मज्जा करतोय.
आम्ही मजा करतो, तुम्ही पण या.
ए नमस्कार, मजा नाही लाय, मजा नाही लाय. हाय. हा उडी उडी मार चल. या बाय बेडूक उडी. मध्ये मध्ये पाऊस येतोय आणि मध्ये मध्ये ऊन पडलंय. मस्त वातावरण झालंय आज. आणि ॲक्च्युली हे लाईफ जॅकेट आहे ना, ते पण आणलेले आहेत, चार आहेत, त्यामुळं जरा मजा येते. इकडे सगळा पब्लिक. आता तसं झालं, आता दीड दोन तास झाले आहेत, त्यामुळे आता मजा सगळ्यांचे झाले. आता निवांत सगळेजण बसलेत. बाय the योग्याची सासरवाडी, तर या मित्राचं हे ॲक्च्युली हा एरिया सासरवाडी आहे. तर गावागावात असे स्पॉट बरेच असतात, मुंबईमध्ये पण असे स्पॉट आहेत अजूनपर्यंत. वातावरण असं झालं आहे की मोठा पाऊस येऊ शकतोय, पण सकाळपासून चार पाच वेळा पाऊस आला, पण तो एकदम दोन तीन मिनटं लागतोय आणि जातोय. मस्त वाटतंय. इकडे निकेता, इकडे विकास, रवींद्र भाऊ, हा योग्या, इकडे हा समीर, इकडे विशाल आहे, चंदूभाऊ, बरेच जण आहेत. आणि तिकडं संदेश तिकडे आहे एकदम टोकामध्ये. <laughs> आणि इकडे बाकीची सगळे महिला मंडळ निवांत बसले तिकडे. इकडे कसं पाणी कमी आहे ना, तर बसायला वगैरे छान वाटतं एकदम. अवनी पण इकडे खालीच आहे. हा एकदम पट्टीचा पोहणारा माणूस, ह्याला काय फरक पडत नाही पाणी किती आहे काय आहे. आमचे खजिनदार अमित खजिनदार उडी मारतायत. खजिनदार चांगली उडी मारा, आम्हाला गरज आहे तुमची. हा अरे भारी, एक नंबर. हा शाबाश. आणि आमच्या इकडे बच्चे कंपनी,
डबल डबल गुलाटी कॉम्पिटिशन.
हे पण आमची बच्चे कंपनी रुपेश भाऊ.
फिर से दिखा,
आय
उसको फिर से दिखा.
हे आमचे सगळ्यात लहान, प्रत्येक कामामध्ये पुढे, म्हणजे असं काय कधी कंटाळा नाही. आणि नवीन कपल अमित भाऊ कुठे गेले? अमित भाऊची नवीन वाईफ.
अभी कितना भी मारो
<laughs> येडा बनाया.
तो मारना, फिर देखते हैं. ये ये विशाल ऊपर आ जा, ये एड़ा बना रे अपने को.
हा अभि अभि हा मारा,
उड़ी नहीं मार रहा वीडियो का
हा कशी पण मारा, मी येतो. हा
इकडे मारना उडी, तुला डुबणार आहे.
अरे ए अशी वाली आहे, अशी भिंगरी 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 भिंगरी. आश गट्टा उडी. हा होऊन जाऊ दे, गट्टा उडी,
मारना गट्टा.
गट्टा मार काहीतरी.
ए दादा, हे बघ काय करतो दादा, हे बघ.
आता उड्या मारायचा सगळा मोसम सुरू आहे.
उलटा उडी मारतो.
हा ऐसे ऐसे सेम.
थोडा बहुत हवा भरतो.
हा शाबाश. कम यार कम यार. अरे वा शाबाश,
अरे
भारी एकदम कडक. हाय कर हाय. चलो जेवणाची वेळ झाली, जेवणाची लवकर चला जेवायला या पटापट.
इकडे सगळ्यांनी जम्प करायची.
येतो येतो. व्हेजवाल्यांनी व्हेज डिपार्टमेंटला जावा, नॉनव्हेजवाल्यांनी नॉनव्हेज डिपार्टमेंटला जावा.
चला आता झाला, संपला टाइम, संपला.
टाइम संपला, चला पटापट.
हॅलो,
एक ते दोन वाजेपर्यंत स्विमिंग पूल बंद राहील, जेवून घ्या.
नंतर घरी आता.
हा ना घरी थोडा वेळ मजा करूया मग जाऊया. आला असं वाटतं मोठ्या ट्रिपलाच निघालोय. कपडे बिपडे इकडे इकडे लावलेले आहेत, कपडे बिपडे इकडे लावलेले आहे, सगळं सामान आहे. हा आठ दिवसाची मोठी ट्रिप आहे. आहे तर अर्ध्याच दिवसाची, पण ठीक आहे, मजा येते. तर इकडे बिर्याणी आहे. तर आता जेवणाची वेळ झाली आहे. इकडे सगळे मंडळी आपापलं घेऊन बसतायत.
ते ते बस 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 झालं, बस झालं.
बस ना,
आले गेले तेव्हा आले.
चला जेवणाची वेळ झाली आहे, सर्वांनी जेवायला या. जेवणाचे म्हणजे वाढण्याचं काम सुरू आहे आता सध्या. एक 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 जण बसतोय, काही जण बसतायत, काही जण उभ्यानेच मजा घेतात. ठीक आहे, व्हेजवाले तिकडे गेलेत कोपऱ्यामध्ये, व्हेजवाले त्या बाजूला आहेत, तिकडे नॉनव्हेजवाले आहेत. चला आपण पण घेतलंय जेवायला. बरं आहे का? मस्त एकदम आहे ना? जेवायला या. अवनी मस्त आहे, कसं आहे? हां खाऊ दे मला. <laughs> बरोबर आहे एकदम, मीठ बीठ सगळं मस्त.
आबा बाबू बसलाय.
ओके चला जेवायला या. चला जेवण झालंय, आता थोडा वेळ आलोय जरा परत मजा करायला. काय झालं अवनी? वाहून गेला कुठं आहे? अवनीचा स्पायडरमॅन वाहून गेला. अवनीचा स्पायडरमॅन गेलाय वाहून. तर तो त्याचे हातपाय तर नाही आहेत, पण कसं लहान मुलांचं खेळणं म्हणजे खेळणं, तर तिला तो हवा आहे, त्यासाठी आलोय खाली. ॲक्च्युली पाण्याचा प्रवाह जोरात आहे ना, त्यामुळे तो वाहून वाहून चाललाय. दिसला का? हा आहे तो स्पायडरमॅन.
काय स्पायडरमॅन आहे की काहीतरी आहे. इथं हात तर मगाशी वाहून गेले, आता हा पण वाहून जात होता. फायनली अवनीचा स्पायडरमॅन आपण वाचवला. <laughs> चला अवनी खुश होईल. आणि या बाजूला विकास आणि रवींद्र भाऊ भाजी काढतायत. टाकला आहे का हो बऱ्यापैकी चांगला आहे?
काय चांगला
कवला कवला आहे काय?
तोडलेला नाही पहिला, तोडलेला नाही, त्याच्यामुळे थोडस वरच वरच घ्यावं लागतं.
नाही तोडलाय ना? हां हे बघा टाकला बस.
वरच वरच एकदम घ्यावं लागतं, जास्त खाली केलं तर.
हां तोडल्यावर कसं त्याला अजून प चांगली पालवी येते कोवली कोवली. तर या रानभाज्या खाव्यात, चांगल्या असतात शरीराला. अवनी हे बा ये हा welcome Avani. ये थांब थांब. अवनी खुश झाले. हे काय काय येत आहे पार्सल? ए शाबास, लस्सी आहे लस्सी. हा हा
ए व्हिडिओ कर व्हिडिओ.
आता निघायची पण वेळ झाली, थोड्या वेळात निघूच. आणि त्याच्या अगोदर छास आणि लस्सी वगैरे पितोय आणि मग जाऊया घरी. लेडीज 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 लांब लांब जाऊ दे, लांब जाऊ दे, लांब. हे आमचं नवविवाहित कपल, नवीनच लग्न झालंय आणि आपल्या ग्रुपमध्ये आता दिसणार हळूहळू. मजा आहे ना?
अरे एक नंबर, चांगला स्पॉट आहे.
हा बस मस्त आहे ना?
स्पॉट एक नंबर आहे, एक नंबर स्पॉट.
आणि ॲक्च्युली हे खालचं तुटलं नसतं ना अजून मजा आली असती.
हा इकडे हा ना
हा तर लेडीज लोक इथे फुल मजा करतात, कारण इथे ढोपरभर पाणी असतं ना, एवढं एवढंच असतं. तो जरा यावर्षी गेला आहे, रिपेअर करायला सांगूया पुढच्या वर्षीला.
करू.
आजचा कचरा घेतलाय, बाकी पण जमा करूया सगळे. सगळ्यांना सांगितलंय थोडं थोडं कचरा प्रत्येकजण घेऊन येईल. तर इकडे हा सगळा कचरा आहे, हा घरी घेऊन जायचा आहे. दुपारी आपण जेवलो आणि सकाळचे सगळं कप वगैरे बाकी बॉटल्स वगैरे सगळे ह्याच्यात आहेत. मोठीच्या मोठी पिशवी आणलेली आहे, कचरा घेऊन जाऊ घरी. चला बाबा, जाता जाता काहीतरी आम्ही देतोय.
डोरा केक, डोरा डोरा रा डोरा रा रा.
डोरा केक, डोनट हे घ्या वहिनी.
डोरा रा रा रा.
Thank you.
Welcome welcome.
चला.
चलो चलो गाय, चला मजा आली.
चलो thank you very much. एक नंबर.
चला दरवर्षी दरवर्षी असेच भेटत राहा सर्व.
मस्त एकदम.
मजा आली सगळ्यांना. बाय बाय. परत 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 पुढच्या वर्षी अशी ट्रिप करूया.
रील नाही काढ, रील नाही काढ आपण. डोईवरी घागर,
डोईवरी घागर.
रविवारी घागरला नाही काढली. यार काय यार
हे वैतागलेला माणूस चालला.
चला निघूया. ते टेम्पोवाले टेम्पो मध्ये बसा पटापट, बसून घ्या. इथं छत्रा घे विशाल. बाय बाय, फिर मिलेंगे नेक्स्ट साल. बाय, परत मिळू याच ठिकाणी.
कपडे उडतील हा, मला सांगू नको.
तर आता येताना तर मी योगेच्या गाडीतून आलेलो बाईकवरून, आता विकासच्या गाडीतून चाललो आहे, कारण योग्या चाललाय जरा सासरवाडीत. तर मग या गाडीमध्ये जागा आहे तर जाऊया इथून.